केळकर सायबर पोलीस ठाण्यात आज गुन्हा दाखल झालेला दा आहे तुम्ही देखील महिलांच्या बाबत येणाऱ्या तक्रारींचे संदर्भ ट्विट केलं होतं या गुन्ह्याची नेमकी माहिती काय व्याप्ती काय गेली पाच सहा दिवसापूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ऍक्ट अंतर्गत पुणे नोंद झाले होते तर आता महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली तीन साडेतीन वर्षांमध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंग दोन दिवसापूर्वी सुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंग मधून वसई येथून केलेले आहे तो आमच्या राज्य महिला आयोगाचा यश असं म्हणता येईल कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून मला माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचं की यामध्ये कोणत्याही घटना अशा रूपाच्या घडत असतील तर तातडीने त्यांनी समज पोलीस स्टेशन असेल भरोसा असेल असेल ह्युमन डिपार्टमेंट असेल राज्य मंडळ यांच्याशी संपर्क साधावा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते कर याच्या मोबाईल मध्ये लॅपटॉप मध्ये पेन ड्राईव्ह मध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत ज्याच्यामध्ये पोलिसांनी बी एन ए सत्याहत्तर आय टी ऍक्ट सहासष्ट अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाक्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे अतिशय असे हे सगळे गुन्हे आहेत यामध्ये एखाद्या या व्यक्तीबद्दल तिला कोणती पूर्वकल्पना न देता तिला कोणती माहिती न देता तिची ज्या पद्धतीने आश्चर्य आणि आश्चर्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि हे व्हिडिओ सेक्श्युअल ऍक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल कुटुंबाला असेल यांना धोका निर्माण करणारं आहे त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे देखील दाखल होते कारण की फार मोठ हे सेक्स रॅकेट तर आहेच आहे पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित रॅकेट अनेक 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 जणांचे आहेत जणांचे व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये आहेत एक गुन्हा दाखल झालाय अनेक दुसऱ्याच्या महिला त्यांनी बाहेर येऊन जर काय असं घटलं असेल तर त्यांना आव्हान करणारे तुम्ही पत्रकार घेतली होती सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये ज्या काही मुलगी असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर बाजू मांडा राज्य महिला आयोग हे तुमच्या सोबत आहोत याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं तर ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग होणं फार गरजेचं आहे आणि ते निश्चितपणाने आयोगाच्या माध्यमातून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल आणि म्हणून आता एक तक्रारदार महिला आहे अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक परिस्थिती आहे यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी ही साधिकच आपल्या सगळ्यांची किती महिला आल्यापर्यंत यामध्ये गेल्या अनेक दिवसांमध्ये बऱ्याचशा महिला वर्गात आहे तक्रार नोंद ही एक झालेली आहे यामध्ये मी वारंवार सांगते ज्यावेळेस या मुलीवरती अत्याचार झालेला आहे त्यांच्या लैंगिक अवस्थेमध्ये फोटो व्हिडिओ शूट केले गेलेले त्यांना कुठेतरी मनामध्ये एक भीती आहे त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं त्यांचं काउन्सलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थान त्या ज्यावेळेस तक्रार दाखल करायला पुढे येतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचं त्यांना काउन्सलिंग करत असताना त्यांना संरक्षण देणं कारण की सहजासहज हा समाज या व्यक्तींना गेल्या साडेतीन वर्षांमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही कित्येक मुली आणि महिला आखाती देशामधून आणलेल्या आहेत आणि मी आता देखील सांगितलं गेल्या दोन दिवसापूर्वीच वसईची घटना होती यामध्ये बांगलादेशी मुलींची आपण चुटका केलेली आहे आणि यांची सुटका करत असताना त्यांच्या कुटुंबाचं काउन्सलिंग करणं त्यांचं काउन्सलिंग करणं व्यवसायाच्या निमित्तानं पोखरीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना त्या सगळ्या बाबींसाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण काम करत असतो आमच्या पोलिसांचा ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये ज्या मुली आणि महिला तक्रारदार समोर येतील लगेच आपण त्यांची नावं जाहीर करू शकत नाहीत किंवा त्यांच्याबाबत बोलू शकत नाही त्याच्यामुळे थोडासा कालावधी जाऊ देत कारण की शेवटी त्यांच्या कुटुंब त्यांचा परिवार काही मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांच्या परिवारामधून खऱ्या अर्थानं आपण त्यांना धीर देणं फार गरजेचं आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये दे आपल्याला न्याय देणं फार महत्वाचं आहे त्याच्यामुळे तक्रारदार ज्या काही पुढे येतात त्यांच्या कुटुंबाची गोपनीयता त्यांच्या मुलांची गोपनीयता त्यांची गोपनीयता ठेवणं फार गरजेचं थे आहे आणि ते गोपनीयता ठेवण्यासाठी आपण सगळेजण याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले तुम्हाला जे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कोणत्याही पद्धतीची माहिती न देता याच्यामध्ये जी कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे नोंद झालेले आहेत त्याच्यामुळे आपण एक थोडासा कालावधी देऊयात आणि या कालावधीमध्ये आपण जी काही संपूर्ण माहिती समोर माहिती तर देत असताना त्या मुलींच्या त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या हिताचा सुद्धा विचार आपल्याला सगळ्यांना करावा